Hemant Soren हे नाव ऐकलं नसेल असा एकही माणूस आज घडीला शोधून सापडणार नाही. मागच्या एका आठवड्यापासून या नावाची चर्चा देशभरातील माध्यमं करत आहेत. याचा अर्थ त्यांनी काही चांगलं काम केले असा होत नाही, तर त्यांच्या मागे लागली आहे ईडी. झारखंडमध्ये कथित खनन आणि जमीन खरेदी विक्रीच्या घोटाळ्यात त्यांचं नाव आले, त्यामुळे ईडीला त्यांची चौकशी करायची होती. यासाठी ईडीने त्यांना एकामागून एक दहा नोटीस पाठवल्या, पण सोरेन ईडीच्या कार्यालयात चौकशीसाठी गेले नाही. मग ईडीच त्यांच्याकडे आली. मग मात्र ईडीपासून वाचण्यासाठी सोरेन तब्बल चाळीस तास अज्ञातवासात होते. त्यांचा पत्ता कोणालाच माहीत नव्हता. देशाच्या इतिहासात अशी घटना पहिल्यांदाच घडली असेल की एखाद्या राज्याचा मुख्यमंत्री कोठे आहे हे कोणालाच माहीत नाही. त्यानंतर ते समोर आले, ईडीने त्यांना अटक केली, न्यायालयाने जामीन नाकारला, त्यांना मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा द्यावा लागला. या सर्व घटना तुम्हाला माहीतच असतील. पण प्रश्न हा आहे की इंडिया आघाडीतील फक्त Hemant Soren एकटेच ईडीच्या रडारवर आहेत का? इंडिया आघाडीत आणखी कोणते नेते ईडीच्या रडारवर आहेत? कोणावर ईडीची कारवाई होऊ शकते? त्यांच्यावर काय आरोप आहेत? या सर्व प्रश्नांची उत्तरं शोधण्याचा आज आपण प्रयत्न करू. नमस्कार, मी श्रेयश खरात, कॅमेरावर आहेत आलेख चाळके. देशातील भ्रष्टाचार मिटवणार, आमचे सरकार हे सामान्य माणसासाठी काम करणार आहे असा दावा करून arvind kejriwal यांचा आम आदमी पक्ष सत्तेत आला होता. दिल्लीत न भूतो न भविष्यती असं बहुमत, त्यानंतर पंजाबमध्ये सुद्धा पहिल्याच लोकसभा निवडणुकीत चांगली कामगिरी. त्यामुळे arvind kejriwal हे भारताच्या राजकारणातील एक महत्त्वपूर्ण स्थान मिळवतील असा अंदाज अनेक राजकीय जाणकार व्यक्त करत होते. पण आज परिस्थिती पूर्णपणे उलटी आहे. arvind kejriwal यांच्यासोबत सुरुवातीपासून काम करणारे प्रशांत भूषण, कुमार विश्वास, योगेंद्र यादव, आशुतोष यांच्यासारखे नेते त्यांना सोडून गेलेत. तर ज्यांनी त्यांची साथ दिली ते सत्येंद्र जैन, मनीष सिसोदिया आणि संजय सिंह हे नेते सध्या भ्रष्टाचाराच्या आरोपांखाली तुरुंगात आहेत. त्यांच्यावर आरोप आहे की या नेत्यांनी दिल्लीत दारू घोटाळा केला. याच दारू घोटाळ्यात ईडीला केजरीवाल यांची सुद्धा चौकशी करायची आहे. यासाठी ईडीने आतापर्यंत केजरीवाल यांना पाच वेळा समन्स पाठवला आहे. पण केजरीवालही Hemant Soren यांच्यासारखेच एकदाही ईडीच्या कार्यालयात हजर राहिले नाहीत. त्यामुळे ईडी त्यांच्यावर लवकरच कारवाई करू शकते. केजरीवाल यांच्यानंतर दुसरं नाव आहे abhishek banerjeeंचं. mamata banerjeeंचे पुतणे, खासदार आणि टी एम सीचे महासचिव असलेल्या abhishek banerjee यांचं नाव बंगालमधील शिक्षक भरती घोटाळ्यात समोर आले. तुम्हाला आठवतच असेल, याच घोटाळ्यात चौकशी करताना ईडीला बंगालचे तत्कालीन शिक्षण मंत्री पार्थ चॅटर्जी यांच्या ठिकाणावर पन्नास कोटींची कॅश मिळाली होती. हा संपूर्ण घोटाळा साडेतीनशे कोटींचा आहे असा आरोप ईडीने केलेला आहे. कोलकाता उच्च न्यायालयाने सुद्धा शिक्षण भरतीत गैरव्यवहार झाल्याचे उघड झाल्यानंतर शिक्षण भरती रद्द केली होती. विशेष म्हणजे या घोटाळ्याच्या चौकशीचे आदेश कोलकाता उच्च न्यायालयाने सीबीआयला दिले होते. या घोटाळ्याचा तपास करण्यासाठी ईडीने abhishek banerjeeंना चौकशीसाठी बोलवलं होतं.
आजही ईडीने या प्रकरणात अभिषेक बॅनर्जींना क्लीन चिट दिलेला नाही. त्यामुळे ईडीची कारवाईची टांगती तलवार त्यांच्या डोक्यावर आहे. अभिषेक बॅनर्जीनंतर तिसरं नाव आहे lalu yadav यांच्या परिवाराचं. lalu yadav, राबडी देवी, त्यांचे पुत्र तेजस्वी यादव आणि परिवारातील इतर सदस्यांचं नाव जमिनीच्या बदल्यात नोकरी देण्याच्या घोटाळ्यात आहे. lalu yadav परिवारावर आरोप आहे की त्यांनी पटनातील जमीनच्या बदल्यात लोकांना रेल्वेमध्ये नोकऱ्या दिल्या. lalu yadav दोन हजार चार ते दोन हजार नऊ दरम्यान काँग्रेस सरकारच्या काळात देशाचे रेल्वे मंत्री होते. त्याचवेळी हा घोटाळा झाल्याचा आरोप आहे. lalu yadav याआधीसुद्धा चारा घोटाळ्यात जेलमध्ये जाऊन आलेत. आताही त्यांची जमीन घोटाळ्यात चौकशी सुरू आहे, पण यावेळी त्यांच्या परिवारातील सदस्यांचे नावसुद्धा या घोटाळ्यात आहे. त्यामुळे lalu yadav आणि बिहारचे मुख्यमंत्री बनण्याचे स्वप्न पाहणाऱ्या तेजस्वी यादव यांच्या अडचणी वाढू शकतात. लालू परिवारानंतर नाव आहे चौथं नाव आहे गांधी परिवाराचे. काँग्रेसच्या माजी अध्यक्षा सोनिया गांधी, वायनाडचे खासदार राहुल गांधी यांचं नाव नॅशनल हेराल्ड घोटाळ्यात आहे. याआधी या प्रकरणात त्यांची चौकशीसुद्धा झाली आहे. तर काँग्रेसच्या महासचिव प्रियंका गांधींचे नाव काही दिवसांपूर्वीच हरियाणात झालेल्या कथित जमीन घोटाळ्यात समोर आले. त्यामुळे गांधी परिवारातील तिन्ही सदस्यांमागे चौकशीचा फेरा लागू शकतो. गांधी परिवारानंतर काँग्रेसमधीलच अनेक नेते सध्या ईडीच्या रडारवर आहेत. यामध्ये छत्तीसगडचे माजी मुख्यमंत्री भूपेश बघेल, तेलंगणाचे आत्ताच झालेले मुख्यमंत्री रेवंत रेड्डी, राजस्थानचे माजी मुख्यमंत्री अशोक गेहलोत यांच्यावर सुद्धा ईडीची वक्रदृष्टी आहे. तुम्हाला काय वाटतं, यातील कोणत्या नेत्यावर ईडी भविष्यात कारवाई करेल? कोणत्या नेत्याला तुरुंगाची हवा खावी लागेल आणि कोणता नेता सुखरूप यातून बाहेर पडेल? हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास याला लाईक करा, शेअर करा आणि महा एम टी बीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.